जास्तीचा नफा मिळवून देण्याचे आमिष दाखवून त्रेसष्ट लाख त्र्याण्णव हजार पाचशे रुपयांची फसवणूक करणाऱ्या दोन भामट्यांना पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी प्रथमेश शिवाजी भुसे, वय तेवीस वर्ष, राहणार मजले शहर, अहमदनगर, सध्या राहणार लेक व्ह्यू सिटी, लोहगाव, पुणे याचा साथीदार सचिन राधाकिसन मोरे, वय चौतीस वर्ष, राहणार हिंदवी स्वराज्य कॉलनी, आदर्शनगर, दिघी, पुणे यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे खासगी कंपनीत अकाउंटंट असून ते फेसबुक पाहत असताना त्यांना शेअर मार्केट संदर्भात एक जाहिरात दिसली. त्यामध्ये शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीवर आठ ते पंचवीस टक्के नफा मिळेल असे सांगितले जात होते. जाहिरातीवर लिंकवर क्लिक केल्यानंतर फिर्यादीचे नाव व नंबर ॲड केले. नंतर त्यांना वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करण्यात आले. त्यानंतर फिर्यादी यांना आरोपींनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे टिप्स देत जास्तीचा नफा देण्याचे आमिष दाखवून वेगवेगळ्या लिंकद्वारे अकाउंटचे ॲक्सेस देऊन शेअर खरेदी करण्यास सांगून त्रेसष्ट लाख त्र्याण्णव हजार पाचशे रुपये बँक खात्यावर घेऊन फसवणूक केली. सदरची कारवाई विनयकुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रविकिरण नाळे, प्रवीण स्वामी, वैभव पाटील, सागर पोमण, रोहित डोळस, प्रकाश कातकाडे, विद्या पाटील, दीपक भोसले म्हस्कर, हेमंत खरात, कृष्णा गवळी, श्रीकांत कबुले, अभिजित उकिरडे, अतुल लोखंडे, माधव आ बोधवड, संतोष सपकाळ, दीपाली चव्हाण या सायबर पोलीस ठाण्याच्या पथकाने केली आहे.